मोदीजीच्या सत्तावीस तारखेच्या सभेची तयारी ही खातीर हांव आमचो मिनिस्टर मावी नरेन बाकी संकल्प हे सगळेजण हायले आमचे पार्टीचे संघटन पी एल शंकोदजी आल्या सो ॅट या निमित्तान पुराय तयारी खातीर खूप मोठ्या प्रमाणात लोकांच्या <ण्णाग> मदीं उत्साह असा पन्नास हजाराची सभा ही मिनिमम मिनिमम साऊथ गोवा खाती हरवची सुरुवात आसा म्हणजे मोदीजी आयल्या उपरांत त्यांचा इम्पॅक्ट दोन्ही सिटाचेर पडून लीड जी आम्ही म्हणतात पण नीक थोडी वाटतली हा मला गॅरंटी आहे कारण ती मोदीजीची गॅरंटी मोठ्या प्रमाणात माझे मोदीजी देशभर प्रचार करीत असा थोड्या दॅट गोयातूय बी ती येऊन गेल्या उपरांत जो इम्पॅक्ट इम्पॅक्टित दिसता तोच इम्पॅक्ट पळपर आम्ही सगळेजण म्हणजे विशेष करून मार्मागोवा तालुक्यात ही सभा जाता ज्या उपरातून मार्मागावांच्या आदारांनी सगळ्या जबाबदारी घेतली इन्क्लुडींग मावीन बाब आणि खूप मोठ्या प्रमाणात सगळं मार्गातून मोबलाईज करतो मेन म्हणजे मोदीजी सॅटरडे येता सगळ्यां खबर असा सत्तावीस तारखे जाता तितली व्हडली संख्या लोकांची म्हणजे मोदी मेळपाक आणि पळोवपाक लोक सारके सारखे ताका लागून आमकां ते मॅक्सिमम लोक मुर्मगांव तालुक्याचे आयिल्ले जाय आणि हांवूय त्यांना आव्हान करता की मॅक्सिमम नंबर तुम्ही भायर सरपाचे आता आम्ही अपेक्षित या तालुक्यासून मिनिमम ट्वेंटी फायव थावजंड लोक आसतले हे चारूय कॉन्स्टिट्युंसीचे आणि कालच आम्ही घेऊन बसलेले आंकडो काढपा प्रॅक्टिकली कसे लोक येतले ते सो ट्वेंटी फाय थाऊसंड नक्की येतले वी एक्सपेक्ट मोर देन फिफ्टी थाउजंड पिपल ती साठ हजारू जाऊ शकता आणि दक्षिण गोयचेच येतलेच साऊथ गोवासून येतलेच पण नॉर्थ गोवासून लोक येतले ही मिटींग जाऊन असा फॉर ऑल ऑफ गोवा नॉट ओनली फॉर साऊथ गोवा पण आमचे हा समजता आम भाग्य म्हणून की मोदीजी सारखे नेता आणि आमचे मन प्रधानमंत्री आमचे हिंगा सांगवाड गावात येतात या सांगवाडे आणि डबोलीम आणि बॉटली कॉन्स्टिट्युंसी जेव्हा जोडलेली असा म्हणजे अर्धे अर्धे बाग आम्हाला पडतात या आमकां एक बरे गोष्ट जाऊन आणि इट इज टू बी युटिलायज टू द मॅक्सिमम किंवा तुम्ही जाणात आख्या देशात वारो चलता मोदीच चलता आणि हे भाषेन कडेन झाल्या वयल्यान आणि बरे झाले